यवतमाळ जिल्ह्यातील बोथबोडन गावात 2003 ते 2021 या 18 वर्षात तब्बल 30 शेतकरी आत्महत्या झाल्या. त्यामुळे या गावाला आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जात होतं. मात्र गावात सिंचन सुविधा उपलब्ध झाल्यानं जमिनी सिंचनाखाली आल्या आणि आता गावात शेतकरी आत्महत्या कमी झाल्या. गावात सिंचनामुळे आर्थिक समृद्धी आली. बोथबोडन इथं 26 जानेवारी 2003 मध्ये पहिली शेतकरी आत्महत्या झाली. त्यानंतर 2021 पर्यंत आत्महत्यांचं सत्र सुरूच राहिलं. 18 वर्षात 30 शेतकरी आत्महत्यांची नोंद झाली. मात्र गावातील चित्र आता बदललंय. शेती सिंचनाखाली आली आहे. शेतकरी बारमाही पीक घेत असून दूध उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ देखील झाली आहे. गावातील युवक कोणते ना कोणतं काम करून कुटुंबाला हातभार लावत आहे. गावात लघु आणि पाझर तलाव आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणात शेती सिंचनाखाली आली आहे. शेतीसोबतच शेतकऱ्यांनी जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय सुरू केलाय. गावात 200 पेक्षा जास्त म्हशी आहेत. यातून 1000 लिटर दुधाचं उत्पादन होत आहे. शेती सिंचनाखाली येत गेल्यानं आता गावातील चित्र बदलताना देखील दिसतंय.
मी माझं नाव सतीश दुमारे. मी बोथबोडन गावाचा रहिवासी आहे आणि आमचं गाव आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखलं जातं. माझ्याही घरी 2012मध्ये माझ्या आजोबांनी आत्महत्या केलेली आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे नापिकी, नुकसान आणि सध्याच्या परिस्थितीला 2012-13पर्यंत एकूण 30 आत्महत्या झालेल्या आहे शेतकऱ्यांच्या आणि सध्या आत्महत्याचं प्रमाण कमी आहे. त्याच्यामागचं कारण म्हणजे सध्याचे थोडेफार मुलं एज्युकेट आहे आमच्या गावातले आणि पीक पाणी लोकांना व्यवस्थित होते, त्याच्यामुळे आत्महत्याचं प्रमाण थांबलेलं आहे.
आमच्या घरचे वारले त्यावेळेस लय आमची परिस्थिती बेकार होती. सरकारकडून मदत भेटली आम्हाला. मदत भेटली, आम्ही चांगले चांगले शेती करत गेलो, चांगलं लेकराला शिक्षण पाणी शिकवत गेलो. लेकरं एक मोठी मुलगी अंगणवाडीत लागली, मुलगा STमध्ये लागला. आता चांगली आहे परिस्थिती. तर शेतीतनी पीक पाणी होत नव्हतं, त्या पीक पाणी होत नव्हतं म्हणूनच आत्महत्या केली. आत्महत्या केली आणि लय आमची परिस्थिती बेकार होती त्या टायमाला. काही पीक पाणी होत नव्हतं, कुठची मदत भेटत नव्हती, सरकारकडूनही भेटत नव्हती मदत. आता सरकारकडून भेटते, सगळंच काही बरोबर आहे आता.
आमच्या गावात काय झालं की 2003मध्ये ज्यावेळेस पहिली आत्महत्या झाली त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांचं, कमिशनर यांनी सगळ्यांनी व्हिजिट केले. पण त्याच वेळेस काय झालं की त्यावेळेसचे जे कमिशनर आहे आर्मुगम साहेब यांनी त्यावेळेस जे सांगितलं होतं की योजनेचा महापूर आहे आणि आपण भगीरथ म्हणून योजना घेण्याचे प्रयत्न केले पाहिजे. त्या हिशोबाने मी त्यावेळेस जे सरपंच होतो तर प्रत्येक घराला दुधाळा जनावर असेल, कृषीच्या योजना असेल, PMRY योजना असेल किंवा तुमच्या दारिद्र्य रेषेच्या कार्डावर जे सुवर्णजयंती योजना होते, ह्या अधिकाऱ्यांच्या मदतीने प्रत्येक घरात योजना पोहोचवल्या. या योजनेमुळे लोकांच्या उत्पन्नात वाढ झाली आणि उत्पन्नात वाढ झाल्यामुळे लोकांचा कल शिक्षणाकडे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही म्हणून माझ्या गावातल्या लोकांनी शिक्षणावर भर दिला. स्पर्धा परीक्षेत बहुतांश मुलांनी भाग घेतला आणि सक्सेस पण झाले. जसं की आमच्या इथला एक मुलगा तलाठी झालेला आहे, एक STमध्ये लागलेला आहे आणि हे आत्महत्याग्रस्त परिवारातले मुलं आहे. या व्यतिरिक्तही गावात 2 MD doctor आहे, इंजिनियर आहे, PSI आहे, पोलीसमध्ये आहे, अशा चांगल्या चांगल्या पोस्टिंगवर आमच्या गावात गेलेले आहे. तर ही जी समृद्धी गावाला आलेली आहे ही सिंचनामुळे आणि शासकीय योजनेमुळे आलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच गावाची भरभराट झाली आणि भविष्यात सुद्धा एक गावाचं वेगळं रूप राहील असं मला वाटतं.